नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा नवी आणि जुनी परंतु विस्मृतीमध्ये चाललेली अशी ही माझ्या आजीच्या पद्धतीची हे मूग आपण सोलून, मुगाच्या शेंगा सोलून ह्या दाण्याची मी भाजी करणार आहे. मुगाच्या सोल्याची भाजी म्हणायची माझी आजी. अतिशय सोप्या पद्धतीनं परंतु अतिशय खमंग चविष्ट अशी ही भाजी होते. तर हे मी एवढे मूग घेतलेले आहेत मुगाच्या शेंगा सोलून. तर आपण सगळ्यात अगोदर ह्याला भाजून घेऊ. तर आपण आता हा लोखंडी तव्यावर भाजून घेणार आहे. तवा छान गरम झाला की आपण हे टाकून घेऊ आणि छान खरपूस आपलं भाजून घ्यायचं आहे 2-3 मिनिट. छान एकदम असा सुगंध सुटला पाहिजे याचा. बघा, याच्यामध्ये आपण जास्त काही साहित्य वापरणार नाही, फक्त साध्या पद्धतीनं करणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा आणि नंतर टेस्ट मला सांगा कशी होती ती. आपल्या जुन्या पद्धतीच्या रेसिपीज खूप छान होत्या हो. काही त्याला टाकत नव्हते, काही नव्हते, जास्त साहित्याचा काही तामझाम करायचा नाही, पण अतिशय चविष्ट अगदी पोटभर जेवण व्हायचं. फक्त ज्वारीची भाकरी आणि असे काही पण आपले पदार्थ केले की, आणि तब्येती पण किती छान राहत होत्या अगोदरच्या लोकांच्या. तर आपण पण आता त्या पद्धतीनं करायचा प्रयत्न करणार आहे. तर ह्याला छान मी 2 मिनिट भाजून घेते. हे आपले आता छान मूग एकदम भाजून झालेत. मुगाचे सोले म्हणायची माझी आजी याला. आणि माझ्या सासूबाई पण इतकं छान भाजी करायच्या ना ह्या, खूप एकदम. माझं नवीन लग्न झाल्यानंतर माझ्या सासूबाईचा आणि आमचा ह्या मुगाच्या सीझनमध्ये हा दररोज एकदा तरी ही भाजी व्हायचीच. कालवण म्हणायचं, मुगाच्या सोल्याचं कालवण. आपण भाजी भाजी म्हणतो, पण कालवण म्हटल्यानंतर जी आपल्याला म्हणजे असं खाण्याची क्रेविंग होते तशी भाजी म्हटल्यानंतर होत नाही, बरोबर आहे ना? त्यासाठी आपण याला कालवणच म्हणू आता. तर हे आपलं छान भाजून झालेलं आहे. तर आता काढून घेते मी आणि थोडंसं आपल्याला याला थंड होऊ द्यायची वाट बघू आपण याला. थंड झाल्यानंतर थोडंसं आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ. अगोदर उकळामध्ये कुटायची माझ्या सासूबाई आणि माझी आजी उकळामध्ये कुटून घ्यायच्या, पण आपण आता मिक्सरमध्ये ह्याला थोडंसं जाडसर मागे पुढे मागे पुढे करून असं जाडसर आपण ह्याला वाटून घेऊ. तर आता ह्याच गरम तव्यावर मी हिरव्या मिरच्या पण भाजून घेणार आहे. तर तिखटानुसार हिरव्या मिरच्या घ्या, तेल न टाकताच आपल्याला हे पण भाजून घ्यायची आहे मिरची. थोडंसं म्हणजे पोट वगैरे खराब होतं, त्यामुळे थोडंसं भाजून टाकायची हिरवी मिरची.
बघा आता मिरची पण छान असं चटकली आहे. याला असे थोडे थोडे असे डाग पडले की झालं, आपली मिरची भाजून तयार झाली. तर आता गॅस बंद करते आणि काढून घेते ही मिरची पण. तर मिरची टाकून घेऊ आपण आणि लसूण टाकणार आहे. एवढा लसूण सोलून घेतला होता मी, याच्यातला अर्धा टाकते आणि अर्धा थोडासा फोडणीला ठेवते. तर हे पण आपण जाडसर वाटून घेऊ. हे घेतली आपण वाटून. आता याच मिक्सरमध्ये आपले हे मूग जे भाजून टाकले होते हे पण आपण टाकून घेऊ. आणि याला फक्त उगी एक दोन वेळेस फिरवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ना थोडेसे हे मूग फोडून घ्यायचे आहेत आपल्याला, जशी की आपली डाळ असते ना त्या पद्धतीनं आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे. तर काढून घेते आता याला आणि फोडणी देऊ आता. तर ही एवढा कांदा मी मोठा कांदा एवढा जाडसर कापून घेणार आहे. हे असा आपण एक तो कांदा जो होता तो असा मोठा मोठा कापून घेतला आहे. हे लसणाच्या 2-4 पाकळ्या होत्या, ह्या फक्त आपण दुखवून घेतल्यात थोड्याशा ठेचून, आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर आजीच्या पद्धतीनं करायचं म्हटल्यानंतर तशीच फिलिंग आली पाहिजे, म्हणजे आपल्याला चव पण तशीच येईल. तर त्यासाठी मी ही डिचकीमध्ये करणार आहे. तवली म्हणतात काही ठिकाणी, पण आमच्या मराठवाड्यामध्ये डिचकी म्हणतात याला, किंवा तवली पण म्हणतात. तर याच्यामध्ये करू आपण. आता याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तेल, टाकून घेतलं आहे, एक पळी तेल टाकलं. आता तेल छान कडकडलं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायचीच नाही, डायरेक्ट जिरे टाकायचे. तर जिरे आपण टाकून घेऊ. जिरे टाकून झालं की हा जो आपण ठेचून घेतलेला लसूण होता तो टाकून घेऊ. आणि लसूण थोडासा सोनेरी होऊ द्यायचा आपल्याला, की लगेच हा कांदा टाकून घेऊ आपण. मस्त सुगंध सुटलाय बघा. लसूण आणि जिरे टाकलेत त्याच्यामध्येच एकदम छान असा सुवास चालू झालेला आहे. तर आपण याला 2 मिनिट आता कांदा आणि लसूण परतून घेऊ.
कांदा झाला तर कांदा झाल्यानंतर ही हिरव्या मिरचीचा आपण ठेचा टाकून घेऊ याच्यामध्ये. भाजलेली आहे मिरची, परंतु उगी थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि हळद टाकू. थोडासा आपल्याला कलरसाठी हळद टाकायची, तर हे हळद टाकते. टोमॅटो टाकायचं नाही किंवा दुसरे काही मसाले काहीच टाकायचं नाही. आणि नंतर आपण टाकू आता हे जे वाटून घेतलेलं होतं मुगाचे सोले, ते टाकून घेऊ आपण आणि छान परतून घ्यायचं याला. आणि नंतर जे आपण मिक्सरमध्ये वाटलं होतं ते मिक्सर विसरून पाणी टाकते. तर थोडासा आपल्याला रस्सा करायचा आहे, तर आणखी थोडा अर्धा ग्लास मी पाणी टाकते याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला भाकरीसोबत खायला जरा थोडंसं पातळ छान लागणार हे. आणि चांगलं 5 मिनिट आपल्याला मंद गॅसवर ह्याला शिजू द्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपण टाकून घेऊ याच्यात मीठ. मीठ टाकलेलं नाही, चवीपुरतं मीठ टाकू आणि उकळी काढून घेऊ याला. आता उकळी आल्यानंतर आपण टाकू कोथिंबीर याच्यात. मस्त सुगंध सुटलाय, एकदम छान आपली मुगाच्या सोल्याची ही आमटी होणार आहे. कालवण म्हणा, आमटी म्हणा, भाजी म्हणा, काही म्हणा, चव एकच येणार आहे. मस्त झाली. मी तुम्हाला काढून दाखवते एका प्लेटमध्ये. काढून दाखवते. बघा तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही आता सध्या मुगाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळं आता सध्या मूग सहज बाजारामध्ये उपलब्ध, मुगाच्या शेंगा किंवा शेतामध्ये शेंगा आता सहज मिळतात. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही मुगाची आमटी करून बघा आणि चव बघा कशी छान लागते ते.
तर हे झालं आपलं आमटी. तर मंडळी बघा, इतकी असं खाऊनच अशी बघूनच अशी भूक लागली आहे ना की बस आता याच्यासोबत गरम गरम आता ज्वारीची भाकरी करून आता मस्त मी जेवण करणार आहे. तर तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीनं आणि माझी रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.